आम्ही पहिले आहोत की आम्ही काँग्रेसमध्ये आहोत आता आम्हाला भाजपाची ऑफर आहे अजित पवारची ऑफर आहे ऑफर आहे परंतु नाही सत्तेसाठी नाही सत्तेसाठी नाही सत्तेसाठी नाही तर आम्हाला आम्ही राजकारण कशासाठी करतो नारायण सिद्धार साहेब पासून तनवीर काजी साहेब पासून निलमवार साहेब जे विचारसरणी आहे त्यांचा जे वारसा आहे ते वारसा टिकवण्यासाठी आम्ही वारसदार म्हणून काम करत आहोत आम्ही आम्ही काय राजकारण आमचा काय धंदा नाही आम्ही काय राजकारण आमचा काय धंदा नाही आम्ही काय राजकारण आमचा काय धंदा नाही आम्ही सत्तेक दिल तर आमचा फायदा होणारच आहे चार कामं होईल आमचे पण ह्यांचा वारसा आम्ही राजकारण आम्ही करू शकत नाही मी तुमचे सर्वांचे आभार मानतो मुख्य उद्देश तुम्हाला बोलवायचा विषय हा होता तसं तुम्हाला तुमच्या कानावर आलेलीच आहे शरद पवार गटाचे काही नगरसेवक काही हो। पदाधिकारी ग्रामीण भागाचे पदाधिकारी किंवा पंचायत समिती सदस्य सरपंच माजी सरपंच सर्वजण आम्ही अठ्ठावीस तारखेला काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहोत या विषयासाठी आपण आपल्याला या विषयासाठी मी प्रेस कॉन्फरन्स इथे आहे नेमकं आपल्या वडल्यापासून जनता दल होते या पक्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस झाली आता एवढ्या वर्ष तुम्ही पक्षात राहून काँग्रेस पक्षात जाण्याचं मुख्य कारण काय विषय काय होता अगोदर आमचे वडील आमचे वाजी सर बिस्मिला चाचा बालासाहेब डोईलावार मोसनली साहेब सर्वजण समाजवादी विचाराचे जनता दल पक्षात काम करायचे ज्यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनताल कुठं नव्हता एक आमदार नव्हता खासदार नव्हता कोण कोणता पदाधिकारी नव्हता फक्त एक विचारसरणीवर इथं जनता दलाचे विषय दहा दहा ते पंधरा वर्ष जनता दला सत्ता होती कालांतराने कर्नाटक सरकारमध्ये दे, देवीगौडा यांचे चिरंजीव कुमार स्वामी यांनी सत्तेपोटी जनता दलची आघाडी भाजपसोबत केली तो विषय घेऊन इथले स्थानिक सर्व चाचा चाच सर मुसिनी साहेब माझे वडील साहेब सर्वजण हे त्यांना विचारसरणी मान्य नसून जनता जर कर्नाटकमध्ये भाजपसोबत अलायन्स होऊ शकतो तर आम्ही त्या जनतामध्ये राहणार नाही हे करून त्यांनी सेक्युलर पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्यानंतर ह्या लोकांनी राष्ट्रवादी गेल्यानंतर देगलूरच्या देगलूर ज्या देगलूरच्या सर्व नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसला दहा वर्ष नगरपालिकेवर सत्ता दिली त्यामुळे ही आतापर्यंतची ज्या वाटचाल चालू आहे आमच्या ग्रुपची आज सेक्युलर सेक्युलरिझम ही सेंटर पॉईंट ठेवूनच चालू आहे ठीक आहे एक दोन विकास काम होत कमी होईल चालल पण सर्व जात धर्मातील लोक गोन्या गोविंदाने राहावे ह्या विषयासाठी हा ग्रुप नेहमी सोबत राहिलेला आहे तरी महत्वाचा विषय सेक्युलरिझमसाठी तेव्हा त्या, त्या नीलामार साहेब त्यांचा ग्रुप निर्णय घेतलेला आहे आजही कर्नाटकमध्ये ज्यावेळेस भाजप सरकारला जनतेला अटॅच झाल्यावर इथं सत्ता पक्ष सोडतो आज महाराष्ट्रामध्ये अजित पवार गट भाजपसोबत आहे तर कसं राहू शकतं हे समाजा विचारचे लोक त्यांसोबत म्हणून हा विषय ठेऊन आम्ही त्यांच्यासोबत न जाता शरद पवार गटात थांबायचा निर्णय घेतला परंतु जनता शरद पवार गट आणि काँग्रेस हा वेगवेगळे डरले तर सेक्युलर वोट डिवाईड वो होतात आणि सत्ता येण्यासाठी मतां, मतां गणित करणं मतांतर हे सगळं फार महत्वाचं आहे हा सर्वजण निर्णय घेऊन आम्ही सेक्युलरची वोट डिवाइड होऊ नये म्हणून आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षात प्रवेश करून जे समोरचे जे जाती धर्म राजकारण करतात ते दण धनधाणगी लोक आहेत त्या लढण्यासाठी आम्हाला सर्वांना एकत्र येणं फार आवश्यक आहे ताकदीने आम्हाला लढायचं आहे त्यामुळं आम्ही काँग्रेस पक्षात जाण्याचा दा निर्णय घेतला अठ्ठावीस तारीख तू कोण कोण प्रवेश करणे हिसाब से एक तीस माजी नगरसेवक आहे चार माजी नगराध्यक्ष है पंचायत समिती सभापती है माजी सभापती पंचायत समिती सदस्य कुछ माजी सरपंच है कुछ करंट सरपंच और कुछ अजित पवार गट हमारे इसमें आने वाले, कुछ भाजपा के इसमें केले एक पैमाने पे कार्यक्रम होगा आता आपण असं म्हटलेलं आहे की चार नगराध्यक्ष अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला तुम्हाला कळल आम्ही नाव याच्यावर डिक्लेअर करत नाही की काही लोक नाव डिक्लेअर करत त्यांना जाऊन प्रेशराईज करत आहेत म्हणून आम्ही नाव डिक्लेअर करत नाही बाकी काहीच उद्देश नाही आपण आता म्हणालात की अजित पवार राष्ट्रवादी गट हे सेक्युलरिझम नाही किंवा समाजवादी विचाराचं नाही म्हणजे तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे भाजपासोबत इतकी युती केली म्हणजे या ठिकाणी या ठिकाणी जातीभेदाला चालना मिळते किंवा समतावादी विचारधारा नाही असं म्हणता येईल का महाराष्ट्राची परिस्थिती बघा तुम्ही काय चालू आहे परवा प्रताप पाटील स्टेटमेंट घ्यायला तुमच्या एका पत्रकार विचारलं की भाजपसोबत तुम्ही युती करणार का आमची वाटाघाटी चांगली चालतं <coughs> आम्ही युती करायला तयार आहे तुम्ही सर्वजण ऐकले याचा त्याचा अर्थ काय माझ्या वडिलांनी सतत समाजवादी विचार गोरगरबासाठी काम केलेलं आहे सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन गुन्हा गोंदाने गाव कसं चालवता येईल त्या त्या उद्देशाने चाललेलं आहे आम्हालाही त्यांच्याच विचारावर चालायचं आहे म्हणून आम्ही महाराष्ट्रातून मी तर ऐकलो नाही महाराष्ट्रातील पहिले वेळ असेल की आता भाजपमध्ये पक्षप्रवेश चालू आहे अजित पवार पक्ष पक्षप्रवेश चालू आहे शिंदे गटात पक्ष प्रवेश चालू आहे आम्ही पहिले आहोत की आम्ही काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करतो आता आम्हाला भाजपाची ऑफर आहे अजित पवारची ऑफर आहे सगळे ऑफर आहे परंतु नाही सत्तेसाठी नाही तर आम्हाला आम्ही राजकारण कशासाठी करतो नारायण सिद्धारा साहेब बसून तनवीर काजी साहेब बसून निलमवार साहेब पर्यंत जे विचारसरणी आहे त्यांचा जे वारसा आहे ते वारसा टिकवण्यासाठी आम्ही वारसदार म्हणून काम करत आहोत आम्ही आम्ही काय राजकारण आमचा काही धंदा नाही आम्ही सत्तेक गेल तर आमचा फायदा होणारच आहे चार कामं होईल आमचे पण ह्यांचा वारसा सोडून राजकारण आम्ही करू शकत नाही आमचा आमची मानसिकता आम आम्हाला कधी परवानगी देऊ शकत नाही काही जणांचं म्हणणं आहे की अविना किल्लं यांनी सत्तेसाठी त्या ठिकाणी जातात काँग्रेसला उमेदवार नगराध्यक्षपदाचा नाही म्हणून त्यांनी प्रवेश करत चर्चा आहे त्या म्हणलं काही जणांचं म्हणणं आहे विरोधकांचं की बाबा काँग्रेसला उमेदवार नाही नगराध्यक्षपदाचं म्हणून अविना किल्ंबरचा कसा आहे विरोधक काही म्हणतात त्यांची बाजूने त्यांची बाजू आम्हाला विरोध करायचे आहे ते विरोधी भावने बोलतात त्यांनी बाकी जे त्यांची उत्तर आहेत आम्ही जाहीर समिप देऊ आम्ही त्यांचं काय ते काँग्रेसकडून तुम्हीच नगराध्यक्ष आमची इच्छा आहे पण शेवटी कोर कमिटी आहे कोर कमिटी जे जे ठरवल ते अंतिम निर्णय बोलते ते आज तुमचे मित्र देखील रामदास पाटील सुनकानकर या पत्रकार परिषद नाही काय कारण नाही शरद पोर गटाचा पत्रकार परिषद आहे अजून कोणाला विचार आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये सुद्धा दुपडी कुठेतरी ऐकावायची मध्ये जनतेमध्ये चर्चा सुद्धा आहे दोन टेकाळे बंधूंनी प्रवेश घेतला होता परंतु एक टेकाळे बंधू भाजपाच्या वाटेवरती जाण्याची चिन्हे दिसत आहेत तसं जर घडलं तर याचा फायदा येणाऱ्या काळात आपल्या पक्षाला होईल का नाही नाही तू त्यांचा पर्सनल विषय आहे आम्ही जाऊन लोकांना मत मागणार होता आम्ही काय त्यांनी फुटावं एकत्रित द्यावं आमचा काय विषय नाही आम्ही लोकांसाठी काम करणार लोकांमध्ये जाऊन मत मागणार होता आमच्याकडं ग्राउंड लेव्हलला ले काम करायला मोगलाजांना शिरशेडवर आहेत बालाजी रोहिलावर आहेत आमचं कुटुंब आहे भायजी सगळे इस्मिला चाचे आहेत अत्तरभाई आहेत तुशराम मामा आहेत कंदारकम मामा जे काही सगळे आहेत ते आम्ही गोरगरी कुटुंबात लागलो आहोत आम्हाला कोणी घरात येऊन आमच्या झोपल्यावर पाहिलं उठू शकत आम्हाला माझं कामाला सांग मग त्या लोकांना उठू शकत नाही ते आपण बघले की गाडीचे काजा वरी करून जाणार आहेत ते बघलं तर आम्हाला थांबा मग आम्ही ग्राउंड डेव्हलचे काम करणार आहोत सगळे आमची आमची ताक ताकतीन लोकांमध्ये आम्ही काम करणार आहोत आणि त्यांना आम्हाला नैतिक मत अधिकार आहे मतदान मागण्याचा आम्ही लोकांचा लोकांमध्ये गेलो लोकांचे कामं केलोत आम्ही डायरेक्ट निवडणूक आलं की तुम्हाला आम्हाला सांभाळून घ्या असं नाही आम्ही पाच वर्ष राबलो आम्हाला आता माझा मला कोणती नोकरी नाही माझा कोणता धंदा नाही मी चोवीस तास रिकामा माणूस आहे मी चोवीस तास कोणी येऊ हो, त्यांना भेटतो करतो काम होईल कर ते करतो त्या ताकदीवर आम्ही लोकांमध्ये मतदान मागायला जाणार आहोत काँग्रेस पक्षाकडून जरा नगरसेवक मिळाला नाही तर पक्षासोबत तुम्ही काम करणार का मी काय म्हणलं सेक्युलरमचं सेक्युलरम ताकद डिवाईड होऊ नये त्या <laughs> उद्देशाने आम्ही एकत्र चालवतो आमचं आमचं म्हणणं आहे की आम्ही आम उमेदवार द्या दे। उमेदवार देणार गेलं तर आम्ही सोबत राहणार आहोत आम्ही पदासाठी जात नाही आपले सेक्युलरम मत डिवाईड होऊ नये आणि तिथं जातीवादाच्या पक्षाला ताकद भेटणं त्यांनी उद्यासाठी आलं तर गावातलं राजकारण काय होईल तर तुम्ही चर्चा करा तुम्ही वातावरण बिघडल कोणते कोणती लोक आहेत आता मला त्यांच्या व्यवसायाबद्दल मला काही बोलायचं नाही तुम्हाला सर्वच माहिती काँग्रेस पार्टी अध्यक्षपद का उमेदवार आहे अध्यक्ष पद जितके तो देखल जास्त होत कोणी गुरबुरे विकत होतं यांनी निर्मळ साहेबांचा हात वापरून आज एवढं सर्व काही मिळवले नाही आणि लक्ष्मीकांत पदमवार निलमा साहेब च्या आकारे निधनानंतर पदमवार निर्माण साहेबासोबत राहणारा प्रत्येक मासाचे पंख छाटले हे सरोपरी आहे ज्यामध्ये संजय मंगलार असतील राजा कांबळे असतील तर लक्ष्मीकांत पद्मकर यांच्या मनावर निलवार साहेबांच्या कुटुंबाबद्दल एवढा देश का आता मी सांगतो देगलूरची जनता फार सुजान आहे फार हुशार आहे याच चांगलं उत्तर जे देगलूरची मदारच देतील मी काय बोलणार नाही याच्यावर